नागपुरातल्या धरमपेठ गोकुलपेठ NMC zone क्रमांक येथे केतन ठाकरे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलंय. धरमपेठ झोन क्रमांक 2 या विभागात नाल्यांची दुर्गंधी आहे, साफसफाई नाही, सांडपाणी वाहत आहे, त्याकडे मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केले. तसंच मनपा प्रशासनामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. याविरोधात काँग्रेस पार्टीच्या वतीनं जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी मटके फोडून निषेध दर्शवलेला आहे. अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. स्ट्रीट लाईट समस्या सोडवावी, नियमित कचरा गाडी आली पाहिजे, नियमित झाडू कर्मचारी आले पाहिजे, त्यासोबत गटर नाले साफ करणारे लोक आले पाहिजे, खराब रस्ते नीट केले पाहिजेत, OCWने नियमित पाणीपुरवठा करावा इत्यादी मागण्यांकरता आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. या मागण्यांचं निवेदन प्रकाश वराडे, उपायुक्त, नागपूर महानगरपालिका यांना देण्यात आलेलं आहे. यावेळी काँग्रेस पार्टीचे केतन ठाकरे, रिजवान रोमी शेख आणि पदाधिकारी उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं.
2.5 वर्षापासनं नागपूर महानगरपालिकेवर प्रशासनाचा राज आहे, पण आपण बघतोय इकडे ना आज वस्त्यांमध्ये कचरे उचलणारे येतात आहे, ना चोकेज साफ करणारे येतात आहे, ना इथे पाण्याची समस्या आहे. कोणी सामान्य नागरिकांनी फोन केला त्याला म्हणतात त्यांना पैसे मागणं चालू आहे, त्यांना म्हणतात 100 रुपये द्या, 200 रुपये द्या, मग तुमच्या घराचा कचरा उचलू, सीवर लाईन साफ करू. पण हे काय सुरू आहे इथे? अधिकाऱ्यांना काय आपल्या कर्मचाऱ्यांवर काही कंट्रोलच नाही आहे. आम्ही याच्याच विरुद्ध आज इथे आलेलो आहे सगळे की आता पावसाळ्याचा सीझन पावसाळा चालू होत आहे, लोकांच्या घरी पाणी घुसत आहे, गटर लाईन चोक झालेली आहे, हे कधी साफ करणार? आम्हाला असं इथे यावं लागून राहिलं, मग प्रशासन काय करते? आम्ही हा प्रश्न त्यांना विचारतो आहे. आज आपण बघतोय की जसं कोणत्या वस्तीत गेलो आपण, इथं पूर्ण पाणी भरून, आता एकच पाऊस गेला पण गिट्टी खदानमध्ये एक उदाहरण जर तुम्हाला, पूर्ण वस्तीत पाणी भरून गेलं होतं, लोकांच्या घरोघरी पाणी गेलं. मग आता तर पावसाळा यायचाच आहे, पावसाळा यायच्या पहिले जर असे आलं, मग पावसाळा आल्यानंतर तर लोक काय वाहून जाणार आहे का त्या पाण्यात? तर आम्ही प्रशासनाला, अधिकाऱ्यांना हेच विचारायला आलेलो आहे की हे काय सुरू आहे आपल्या इकडे, आणि याच्यावर तुम्ही तुम्हाला तुमच्या जमादारांवर, तुमच्या कर्मचाऱ्यांवर जर तुमचाच काही कंट्रोल नाही तर मग अजून सामान्य नागरिक काय करणार आहे? त्यांना पैसे मागणं चालू आहे, त्यांना लुटणं चालू आहे, हे आम्ही सहन करणार नाही. त्याच्या विरोधात आज आम्ही ते आंदोलन करतो आहे. आम्ही आता अधिकाऱ्यांना भेटणार आहे, जे इथले आयुक्त आहे वराडे साहेब, त्यांना भेटून आम्ही त्यांना आमच्या सगळ्या समस्या, सामान्य जनतेच्या समस्या सांगू आणि त्यांना सांगू त्वरित त्यांनी उद्यापासून इथे कारवाई, ॲक्शन घेणं चालू केलं पाहिजे. सगळ्यात आधी तुम्ही सगळे गटर साफ करा, सगळे चोकेज साफ करा, लोकांच्या घरी पावसाळ्यात पाणी नाही शिरलं पाहिजे, कचरावाल्यांना नियमित करा, OCWने बरोबर पाणी पुरवठा केलेला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
जैसा कि आपके चैनल के माध्यम से हमारे केतन दादा ठाकरे जी ने जो आम जनता की समस्या बताई कि किस तरीके से महानगर पालिका के भ्रष्टाचार अधिकारी कर्मचारी कुंभकर्ण की नींद में सोए हुए हैं, इनको कुंभकर्ण की नींद से जगाने के लिए आज कांग्रेस के सभी पदाधिकारी कार्यकर्ता केतन दादा ठाकरे इनके नेतृत्व में यहाँ पर सोए हुए अधिकारियों को जगाने के लिए आए हैं। जिस तरीके से केतन भाई ने बताया कि किस तरीके से हमारे क्षेत्र में पानी की समस्या है, कचरे की गाड़ी नहीं आती है, साफ सफाई नहीं होती है, झाड़ू वाले नहीं आते हैं, गटर चौकेज के जो कर्मचारी है उनकी कमी है, ये सारी समस्याओं को लेके हम सहायक आयुक्त साहब को निवेदन देने के लिए आए हैं यहाँ पे। और हमारी मांगनी है कि जो बारिश के दिनों में जो लोगों के घरों में पानी घुसता है, नालों की डिसेंटिंग, चैम्बर की डिसेंटिंग नहीं हुई है, नालों की साफ सफाई नहीं हुई है, ये सारे विषयों को लेकर हम लोग निवेदन देने आए हैं। और हमने देखा कि हमारे क्षेत्र में जो अधिकारी है यहाँ पे सुपारी लेकर बड़े बड़े जो उद्योगपति है, जो बियर बार वाले हैं, जो बड़े बड़े रेस्टोरेंट वाले हैं, इन पे कार्रवाई नहीं करते। रात रात भर इनके रेस्टोरेंट बड़े बड़े बार चालू रहते, लेकिन जो सामान्य गरीब जनता है, जो क्षेत्र में छोटे छोटे चाय की टपरी या छोटे छोटी होटल, छोटे छोटी दुकानें लगाते फुटपाथ पे, इन लोग उन पे कार्रवाई करते हैं और तानाशाही रवैया अपनाते हैं, कार्रवाई करके उनका सामान जब्त करके उनको प्रताड़ित करने का, गरीबों को परेशान करने का काम ये महानगर पालिका के अधिकारी और कर्मचारी करते हैं। इनको हम चेतावनी देने आए हैं कि आने वाले समय में अतिक्रमण की कार्रवाई बंद नहीं हुई और हमारे क्षेत्र के गरीब ठेले वालों को बोलिए या हॉकर्स को बोलिए, अगर सताना बंद नहीं किए तो आने वाले समय में इनको इनकी जगह दिखाने वाले हैं। और जो भ्रष्टाचार अधिकारी है उनकी भी लिस्ट हमारे पास में है कि कौन यहाँ पे क्या काम करता है, उनकी भी डिटेल निकाल के आने वाले समय में उन पे भी हम कार्रवाई करने के लिए आयुक्त साहब को और सीपी साहब को निवेदन देंगे। उनकी सूची के साथ में, उनकी लिस्ट के साथ में कि इन पे उचित कार्रवाई करे और इनका जो एक काला कारनामा जो चालू है क्षेत्र के अंदर।